साठी, स्त्री हक्कासाठी ज्या प्रत्येक माऊलीने लढा दिला, त्या प्रत्येक माऊलीला, त्या रणरागिणीला, त्या आदिशक्तीला माझा मानाचा मुजरा. अहो, झोपेचं सोंग घेणाऱ्याला उठवावं कसं? बहिरेपणाचं ढोंग घेणाऱ्याला सुनवावं कसं? आपल्या समाजातील स्त्रीला शिक्षणाच्या प्रवाहात आणावं कसं? आणि शिक्षण हेच आपलं जीवन आहे हे आपल्या समाजातील लोकांना समजून सांगावं कसं? पटवून द्यावं कसं? पटवून द्यावं कसं? आपला समाज, आपला देश खूप प्रगती करत आहे, प्रगतीच्या वाटचालीस लागला आहे. पण आपल्या देशात, आपल्या समाजात स्त्रीला जेवढं महत्त्वाचं स्थान मिळालं पाहिजे तेवढं मिळत नाही. म्हणून एका स्त्रीला, म्हणजेच एका लहान मुलीला तिच्या आईच्या गर्भातच मारून टाकलं जायचं. तिच्या जन्माअगोदरच तिचं बालपण हिरावून घेतलं जायचं. तेव्हा आपल्याला कोण अधिकार द्यायचा त्या उमलत्या कळीला तोडायचा, त्या नाजूक जीवाला लहान मुळापासूनच नष्ट करायचा? तेव्हा ती उमलती कळी, तो लहान जीव आपल्या आईला म्हणायचा, पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेला आहे स्त्रीचं जग, पुरुषत्वाच्या ओझ्याखाली लपलेला आहे स्त्रीचं जग, उघड्या नयनांनी पाहायचंय. काळाच्या पडद्याआड नको आई, अगं काळाच्या पडद्याआड नको आई, आता मला पण जगायचंय, आता मला पण जगायचंय. आपण म्हणतो मुलगा झाला तर चांगलं होईल, पण मुलगी नको. पण मुलगा किंवा मुलगी या दोन्हींना पण आपल्याच देवाचं वरदान म्हणून आपण स्वीकारलं पाहिजे. तरीही आम्हाला मुलगाच हवा, कारण आमची संस्कृती पुरुषप्रधान संस्कृती ना. रात्री दारू प्यायची आणि बायकोला मारायचं, हीच का हो तुमची पुरुषप्रधान संस्कृती? तरीही आम्हाला मुलगाच हवा, कारण मुलगा म्हणजे वंशाचा दिवा. पण मुलगी तुमच्या वंशाची पणती नाही का हो बनू शकत? मुलगा एकाच घरचा दिवा, तर मुलगी सासर आणि माहेर ही दोन्ही घरं सुखात ठेवणारी एक धगधगती ज्योत आहे. हे विसरू नका, लक्षात ठेवा. फूल न रहे धरती पर तो फल कहाँ से आएंगे? जर मुलीच नाही राहिला धरतीवर तर मुलं कुठून येणार? तुम्ही तुमचा वंशाचा दिवा कुठून पैदा करणार? जब फूल न रहे धरती पर तो फल कहाँ से आएंगे? वंश काट कर अपना तुम वंश कहाँ से बढ़ाओगे? वंश काट कर अपना तुम वंश कहाँ से बढ़ाओगे? आपल्या समाजातील स्त्रीला फक्त शिकवलंच नाही पाहिजे, तर तिला घडवलं पाहिजे. तिच्यावर होणारे अन्याय अत्याचार पूर्णपणे थांबवले पाहिजे. आज बऱ्याच समाजातील स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदे लावून काम करताना दिसत आहेत, पण आपल्या समाजातील स्त्री अजूनही कुठेतरी अज्ञानाच्या अंधकारात चूल आणि मूल यातच गुरफटलेली दिसती. तिला त्यातून बाहेर काढलं पाहिजे, तिच्या हातात ज्ञानाची ज्योत दिली पाहिजे, तिला पण शिक्षणाची संधी दिली पाहिजे. तेव्हाच आपला समाज खऱ्या अर्थाने शिक्षित व प्रशिक्षित होईल. कोणीतरी म्हटलंय की लाटांबरोबर तर सगळेच पोहतात, पण खरा शूरवीर तोच असतो जो लाटांना भेदून पुढे जातो. असंच काहीतरी आजच्या स्त्रियांच्या बाबतीत. पण या जगाची रीतच अशी, या जगात कोणी चांगलं केलं तर त्याला कुठे नावं ठेवता येतील का याची जागा शोधतायत आणि वाईट केल्यास हे नावं ठेवतायत. मग अशा या जगामुळे IPS Vishwas Nangare Patil sir म्हणतात, हे जग फार विचित्र आहे, याच्याकडे लक्ष देऊ नका. हे नेहमी पुढे जाणाऱ्यावर जळतं आणि मागं राहणाऱ्याची थट्टा करतं. असंच काहीतरी आजच्या स्त्रियांच्या बाबतीत. चूक कोणाची असना, दोष मात्र स्त्रीलाच दिला जातो. मग तिने काही योग्य केलं तरी आणि अयोग्य केलं तरी. मग अशा या जगामुळे माझ्यासारख्या मुलींनी, या स्त्रियांनी जगावं तरी कसं, वागावं तरी कसं? मस्त मन मोकळेपणाने वागला तर म्हणतात पोरीला घरचं बंधन नाही. शांत गंभीरपणे वागला तर म्हणतात पोरीमध्ये फेस करायची हिंमत नाही. लग्नाला उशीर झाला तर म्हणतात पोरीमध्येच एखादी खोट असेल. हो, पोरीमध्येच एखादी खोट असेल. लग्न लवकर झालं तर म्हणतात एखादं लपडं लपवायचं असेल. जास्त शिकलेली असली तर म्हणतात काय कामाची, डोक्यावर मिऱ्या वाटेल. मग अशा या दोन्हीकडून बोलणाऱ्या जगात स्त्रियांनी जगावं तरी कसं? निरपराधी असताना बदनामीला घाबरून मरावं तरी कसं? मी म्हणते की आज या स्त्रियांनी जगावं तर झाशीच्या राणीसारखं आणि मरावं पण झाशीच्या राणीसारखं. शांत राहणे या स्त्रीचा स्वभाव आहे. वरून जरी पाणी असले तरी ते आतून आग आहे. वागणे तिचे एकदम कडक आणि सक्त आहे, कारण त्यांच्या अंगात माझी जिजाऊचं रक्त आहे. मला असं वाटतं की उघड्या डोळ्यांनी पाहिलेली स्वप्न पूर्ण होतात, झाकलेल्या नाही. कारण झाकलेल्या डोळ्यांनी पाहिलेली स्वप्न म्हणजे झोपेत पडलेली स्वप्न आणि कायम ती झोपेतच पूर्ण होतात. म्हणून APJ Abdul Kalam म्हणतात, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. जय हिंद, जय भारत.